खंय चालली गाडी? निपाणी. कशासाठी? हा, कापूक भरतात मा? मालकांका माहित होती कापूक भरतात? तुमका माहित होता?
बाजारात नेते.
तुमका माहित होता कापूक भरतात ते माहित होता?
माहिती, निपाणी गुजरात एवढं माहिती.
माहित होता मा?
कापूक भरतात माहित होता.
होता मा? मग कळलं ना? हिंदू असे मा? नाव का तुझा? खंय रवतं? हा, कनेडी. तू खंय रवतं? नाव काय?
आणि ही तिसरी.
पण तुझी रोजची ट्रिप आहे.
पण मी होतो.
पण ह्या गाडीची रोजची ट्रिप हा.
ती आता माका काम असतं, पण मी असं ह्यो तिसरी ट्रिप.
पण तू कापून नेलं हे खरा सांगा, साहेबांनी पुढ्यात सांग.
हो, आता काय जात तिथं हो.
पण तो इकडनं कशासाठी गेला?
आम्ही त्या बोपट्यांका रस्तो ह्यो माहित होतो म्हणून.
बघताय का?
तुका माहिती नाही.
चेकपोस्ट चुकून कशासाठी गेला इकडनं? काय करत जाऊची माझ्या इकडनं चेकपोस्ट चुकून?
पैसे वाचवले.
हा.
चेकपोस्टला एंट्री द्यायची लागणार.
किती किती रुपये एंट्री? आम्ही हॅलो, बोला. कोण होतो? हा, किती किती रुपये एंट्री दिलास तू?
1500 रुपये.
हा, सांग साहेबांच्या पुढे. तुम्ही यांका नाही, दुसऱ्यांका दिलं.
तो हे नाही.
ते मागा माहिती कोण होती ते सगळ्यांनी माझे नाव तुम्ही सांगितलं नाही. हा, यांचो का बिचारांचो काय संबंध नाही.
ते आता आमच्या लक्षातही नसतं कोणाक दिलं, पण दिलं.
दिलास ना?
गावतलंय ना कोण असतं.
एक नंबर खोटा रांडे सगळा. ह्यो सांगता माझं ह्यो मालक टेम्पो, माझो काय संबंध नाही. रोज टेम्पोत ना असं म्हणता मी बीएसटी मुंबई कामाक आहे.